ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाऊस बंद झाल्याबरोबर शेतीच्या नुकसानीचे पंचनामे, शेतकऱ्यांना राज्य सरकार नुकसान भरपाई देणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे. राज्यातील पाऊस थांबल्याबरोबरच शेती नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार असल्याचं कृषी मंत्री दत्तात्रय भरणे म्हणालेत. तर ते अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठातील शिवार फेरीच्या उद्घाटनावेळी पत्रकारांशी बोलत होते. तर राज्यातील जून जुलै महिन्यातील नुकसानीचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाल्याचंही ते म्हणाले. तर राज्यात सध्या युरियाच्या तुटवड्यासंदर्भात केंद्राशी बोलणं सुरू आहे. तर या संदर्भात लवकरच शेतकऱ्यांना गुड न्यूज देणार असल्याचं भरणे यांनी सांगितलं.
यावेळी जंगली जनावरांपासून पिकांना संरक्षणासाठी सरकार लवकरच बांबूंच्या कुंपणाची योजना आणणार असल्याचे कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितले. तर बच्चू कडू आणि रविकांत तुपकरांनी मंत्री आणि प्रशासनाबद्दल केलेल्या वक्तव्यावर थेट काही बोलायला त्यांनी यावेळी नकार दिला आहे. तर अकोल्याच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात आजपासून 3 दिवसीय शिवार फेरीला सुरुवात झाली आहे. तर या कार्यक्रमासाठी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे आणि कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल अकोल्यात आले होते. तर या 3 दिवसात विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रातील विदर्भातील 11ही जिल्ह्यातून शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक शिवार फेरीला भेट देणार आहेत. तर शिवार फेरीचे हे 43वे वर्ष आहे. 20 एकर क्षेत्रावर एकाच ठिकाणी थेट पीक प्रात्यक्षिक यावेळी पाहता येणार आहेत. तर 112 खरीप पिके, 27 भाजीपाला पिके, 59 फुलवर्गीय पिके असे एकूण 212 पीक वाण तथा तंत्रज्ञान शिफारशी शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी पाहावयास मिळणार आहेत.